हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी बटाटा साबुदाणा पापड. झटपट आणि अतिशय सोप्या पद्धतीने चौपट फुलणारे पापड कसे बनवायचे ती रेसिपी आज बघणार आहोत आपण. ना पीठ मळण्याची झंझट, ना गोळे करण्याची झंझट, ना उन्हात वाळवायची झंझट. अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे दीड किलो साबुदाणा घेतलेला आहे. तो स्वच्छ निवडून घेतलेला आहे. त्यानंतर आपण तो थोडा भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला सात ते आठ मिनिटे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे साबुदाण्यातील अतिरिक्त मॉइश्चर निघून जाते आणि साबुदाणा छान असा बारीक होतो. साबुदाणा भाजल्यानंतर तो भाजला गेला आहे हे चेक करण्यासाठी आपण एक साबुदाणा घेणार आहोत आणि थोडा तो चावून बघणार आहोत. तो जर आपल्याला छान कडक लागला याचा अर्थ आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. त्यानंतर सर्व साबुदाणा मी एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे आणि थंड करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित थंड झाल्यानंतर तो आपण गिरणीतून दळून आणणार आहोत. तुम्ही मिक्सरवरही दळू शकता, कमी प्रमाणात असेल तर मिक्सरवरही दळू शकता. साबुदाणा गिरणीतून मी दळून आणलेला आहे आणि आता मी बटाटे उकडून घेणार आहोत. दीड किलो साबुदाण्यासाठी इथे आपल्याला सहा किलो बटाटे लागणार आहेत, परंतु एवढ्या सर्व साबुदाणा पिठाचे मी एकदम पीठ बनवणार नाही आहे, त्यामुळे इथे मी आज तीन किलो बटाट्यापासून साबुदाणा पापड बनवणार आहे. इथे मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात सर्व साहित्य दाखवणार आहे. आता मी इथे तीन किलो बटाटे उकडून घेणार आहेत आणि तीन किलो बटाट्यांपासून तीन वेळा पीठ तयार करून पापड बनवणार आहेत, कारण मी एकटीच बनवणार आहेत. तुम्हाला जर जोडी कोणी असेल तर तुम्ही एकदमही पीठ तयार करू शकता. इथे सर्व बटाटे मी कुकरला मीडियम फ्लेमवरती पाच ते सहा शिट्ट्या करून छान सॉफ्ट असे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याची सालही काढून घेतलेले आहेत. आता ह्यामधील मी एक किलो बटाटे वापरणार आहेत. तर सर्वप्रथम आपण एक किलो बटाटे मोजून घेऊया. इथे एक किलो बटाटे मी घेतलेले आहे आणि त्यानंतर आता आपल्याला साबुदाणा पीठही मोजून घ्यायचे आहे. आता इथे मी अडीचशे ग्रॅम साबुदाणा पीठ घेतलेले आहे. एक किलो बटाट्यासाठी अडीचशे ग्रॅम साबुदाणा पीठ. दोन्ही साहित्य मोजून घेतल्यानंतर आपल्याला बटाटे छान किसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही इथे स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅशही करून घेऊ शकता, परंतु इथे बटाटा छान स्मॅश झाला पाहिजे.
पापडामध्ये बटाट्याचे कुठलेही तुकडे लागणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. जर जाड बटाट्याचे तुकडे ह्यामध्ये राहिले तर पापड फाटू शकतो, त्यामुळे आपल्याला बटाटा छान किसून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा मीठ टाकलेले आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. रंग, चव आणि तिखटपणा असलेली लाल मिरची पावडर घरगुती प्रमाणात कशी तयार करायची हे तुम्हाला बघायचे असेल तर त्याचीही रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. हे अगदी कमी प्रमाणात तिखट मी इथे घेतलेले आहेत. तुम्हाला जर तिखट हवे असेल तर तुम्ही इथे दीड चमचा मिरची पावडर टाकली तरी चालू शकते. हे सर्व मिश्रण आता आपल्याला मिक्स करून एकजीव करून घ्यायचे आहे. हे सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडेसे पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे. पाणी गरम झालेले आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्या चाळणीमध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचे आहे आणि एक पाच ते सात मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. त्यामुळे आपला पापड सॉफ्ट आणि खुसखुशीत होण्यास मदत होते. अशा पद्धतीने मी चाळणीवरती हे पीठ छान झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती वाफवून घेत आहे. आता इथे सात मिनिट झालेले आहेत. मी सात मिनिट हे पीठ छान वाफवून घेतलं आहे मीडियम फ्लेमवरती आणि तुम्ही बघू शकता पीठ आतमध्ये पर्यंत आपलं छान वाफलेलं आहे आणि कलरही छान बदललेला आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे सर्व पीठ आपण खाली काढून घेणार आहोत आणि त्यानंतर ते सर्व सर्व मोकळे करून आपण बघून घेणार आहोत आतपर्यंत आपलं पीठ छान शिजलं आहे का. तुम्ही बघू शकता आतपर्यंत आपलं सर्व पीठ छान शिजलेलं आहे आणि आता आपण लगेचच त्याचे पापड तयार करून घेणार आहोत. इथे कुठल्याही पद्धतीने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं नाही आहे, कुठल्याही पद्धतीने पीठ मळून घ्यायचं नाही आहे, याचे गोळे तयार करून घ्यायचे नाही आहे. डायरेक्ट आपण आता त्याचे पापड तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे पापडाचं मशीन घेतलेलं आहे आणि त्यावरती प्लास्टिकची एक पिशवी घेतलेली आहे. त्या प्या प्लास्टिकच्या कागदाला आपण खालून वरतून तेल लावून घेणार आहोत. लक्षात असू द्या, तेल आपल्याला फक्त स्टार्टिंगलाच लावायचं आहे, नंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं तेल लावायचं नाही. त्यानंतर छोटासा गोळा मी चमच्याने घेतलेला आहे, परत पीठ झाकून ठेवलेलं आहे जेणेकरून ते गरम राहील आणि मशीन प्रेस करून इथे पापड मी तयार करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला पापड तयार करून दाखवते. रँडमली मी आपल्याला जेव जेवढ्या साईजचा पापड बनवायचा आहे तेवढ्या साईजचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि मशीन प्रेस करून पापड तयार करून घ्यायचा आहे. पीठ गरम गरम असतानाच जर ही प्रोसेस केली तर आपला पापड लवकर पसरतो, पातळही होतो आणि झटपट होते. त्यामुळे मी ही प्रोसेस तीन वेळा केलेली आहे. म्हणजे दोन दोन किलोचे बटाट्याच्या प्रमाणात मी तीन वेळा हे असं पीठ तयार करून घेतलेले आहे आणि एकटीनेच हे पापड मी तयार केलेले आहे.
तुम्ही जर एकट्यानेच पापड करणार असाल तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा, नक्की छान होतील. अशा पद्धतीने मी इथे सर्व पापड तयार करून घेतलेले आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा. सर्व पापड मी घरातच तयार करून घेतलेले आहेत आणि फॅनखाली वाळवलेले आहेत. सर्व पापड तयार झाल्यानंतर मी ते टेरेसवरती उन्हात टाकलेले आहेत. दुसऱ्या दिवशी पण मी त्याला कडकडीत ऊन दाखवून पूर्ण पापड वाळून घेतलेले आहेत आणि सर्व पापड ह्या पद्धतीने माझे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळूनही पापड दाखवते आहे. तुम्ही बघू शकता तेलात टाकताच हा पापड किती फुललेला आहे. दुपटीने तिपटीने पापड फुललेला आहे आणि एकदम खुसखुशीत असा पापड तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा पापड इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पापडाचा आवाज इथे किती खुसखुशीत असा पापड आपला तयार आणि किती दुपटीने तिपटीने पापड इथे फुललेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की पापड करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.